नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझे आवडते फळ आंबा या विषयावरती सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध फक्त दहा ओळींमध्ये अतिशय सुंदररित्या प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आंबा हे माझे सर्व काळचे खूप खूप आवडते फळ आहे. मला आंबे खायला आवडतात कारण ते गोड आणि पल्पी असतात. आंब्यामध्ये अद्वितीय पौष्टिक आणि औषधी गुण आहेत, ज्यामुळे त्याचे सेवन खूप फायदेशीर ठरते. आंबा हे जीवनसत्व अ आणि जीवनसत्व क चे स्रोत आहे. आंबा हा फळांचा राजा म्हणून ओळखला जातो. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ देखील आहे. भारतात आंब्याच्या शंभरपेक्षा जास्त प्रजाती आढळतात. आंबा हा उन्हाळी फळ असून आंब्याचा रस जगातील सर्वात प्रसिद्ध रस आहे. आंब्यापासून विविध प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ जसे लोणचे, मुरब्बा व जाम बनवले जातात. आंबा खाण्यासाठी सर्व आंबाप्रेमी उन्हाळ्याची आतुरतेने वाट बघत असतात. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.